अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सर्वांना कळकळी कळकळून हात जोडून विनंती आहे, येणाऱ्या अठ्ठावीस तारखेपासून ते पाच डिसेंबर पर्यंत आपल्या जवळच्या केंद्रामध्ये, मठामध्ये किंवा घरी किंवा औदुंबराच्या झाडाखाली गुरुचरित्र पारायण सर्वांनी करावं. खूप जण घाबरतात, दादा आम्हाला वाचता येत नाही, आम्ही पहिल्यांदा करतोय. महाराजांना नारळ ठेवून महाराजांना, दत्त महाराजांना विनंती करायची की दत्त महाराजांना आमच्याकडून तुम्ही गुरुचरित्र पारायण करून घ्या. न घाबरता, मन आस्था पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र, त्या युक्तीप्रमाणे न घाबरता गुरुचरित्र पारायण सगळ्यांनी करावं आणि सगळ्यांनी करावं. एकदा आयुष्यामध्ये गुरुचरित्र पारायण करण्याचा जो अनुभव आहे तो, तो तुम्ही स्वतः घ्या. स्वतः अनुभव घेतल्याशिवाय काही होत नाही. आणि नियमाचा जास्त बहु करू नका, खाण्यापिण्याचे जास्त बहु करू नका. पालेभाज्या तुम्ही सगळ्या खाऊ शकता, पोळी चपाती सगळं खाऊ शकता, म्हणून खाण्यापिण्याकडे जास्त लक्ष द्यायचं नाही. गुरुचरित्र वाचन करताना मोठ्याने गुरुचरित्र वाचायचं, मनातल्या मनात गुरुचरित्र वाचायचं नाही, नुसते बोटं फिरवायचे नाही, बोटं नाही फिरवायची. माईकवर कोणी बोलतंय, आपण आपलं गुरुचरित्र आहे, प्रत्येक शब्द तो वाचावा आणि तो समजून घ्यावा. आपण संस्कृतमध्ये वाचल्यानंतर परत मराठीमध्ये पण वाचायचं आणि त्या दिवशीचं गुरुचरित्र आहे ते समजून घ्यायचं, मराठी भावार्थ पण समजून घ्यावा. छानपैकी गुरुचरित्र पारायण करायचं, मनामध्ये कोणतेही किंतु परंतु ठेवायचे नाही, घाबरायचं नाही. माझ्याकडून होईल का, मला नियम पाळणं होईल का, नियम नाही पाळण्यात काय होईल का, दत्त महाराज शिक्षा करतील का, असं काहीच नाही. तुमच्या मनातली भीती दूर करा. आता दोन दिवस बाकी आहे, निर्णय घ्या. गुरुचरित्र प्रत्येकाने वाचावं ही माझी तुम्हा सर्वांना कळकळीची विनंती आहे. एकदा तुम्ही गुरुचरित्र पारायण करायला बसले ना, मनात शंका कुशंका ठेवू नका. माझं कसं होईल, मला वाचता येईल का, कसं, सगळं येतं. महाराजांना फक्त विनंती करा की दत्त महाराजा आमच्याकडून गुरुचरित्र पारायण करून घ्या. महिला असेल तर त्यांनी दिंडोरीपर्यंत गुरुचरित्र वाचा, मोठं गुरुचरित्र वाचू नका. गुरुचरित्र पारायण करताना सवळं घालायचं, पुरुषांनी सवळं घालावं, महिलांनी साडी असेल, आपल्या हिंदू संस्कृतीप्रमाणे सगळ्या गोष्टी करावा, डोक्यावर पदर घेऊन गुरुचरित्र पारायण करावं. आणि दत्त महाराजांना समजून घ्यायचं असेल तर तुम्हाला गुरुचरित्र पारायण केलं तर तो जो आनंद आहे तो आनंद कशामध्येच नाहीये. आणि महाराज सगळं करून घेतात, तुम्ही फक्त तुमचं मन स्थिर ठेवा, न घाबरता सगळ्यांनी गुरुचरित्र वाचावं. तुम्हाला जसं वाचता येईल तसं गुरुचरित्र वाचावं आणि मनामधली भीती दूर करून दत्त महाराजांना विनंती करायची की दत्त महाराज आमच्याकडून तुम्ही गुरुचरित्र पारायण करून घ्या. आणि सगळ्यांचं पारायण छान झालं ना तर दत्त महाराजांना आनंद होतो. महाराजांना काय पाहिजे? सेवा, उपासना, गुरुचरित्र पारायण, दुसरं काही नाही. दत्त जयंती आहे, प्रत्येकाने अवश्य करावं. श्री.